जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. कोणता देश हा दोन हजार पंचवीस सव्वीस या कार्यकाळासाठी आशियाई उत्पादकता संघटनेचा अध्यक्ष बनला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच आपला भारत आता दोन हजार पंचवीस सव्वीस या कार्यकाळासाठी आशियाई उत्पादकता संघटनेचा अध्यक्ष बनला. अलीकडेच या आशियाई उत्पादकता संघटनेची सदुसष्टावी बैठक इंडोनेशियातील जकार्ता येथे पार पडली व या बैठकीमध्येच भारताकडे या संघटनेचं अध्यक्षपद सोपविण्यात आलं. ही जी आशियाई उत्पादकता संघटना आहे याची स्थापना एकोणीसशे एकसष्ट मध्ये करण्यात आली असून याचं मुख्यालय कुठे आहे? तर जपानमधील टोकियो येथे याचं मुख्यालय आहे व सध्या एकवीस देश हे या संघटनेचे सदस्य आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, मणिपूर उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता मणिपूर उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून केम्पय्या सोमशेखर यांची नियुक्ती करण्यात आली. हे जे कंपय्या सोमशेखर आहेत हे कर्नाटक उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून कार्यरत होते, पण आता मणिपूर उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश डी कृष्णकुमार हे निवृत्त झाल्यानंतर त्यांच्या जागेवर केम्पय्या सोमशेखर यांची मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीच्या नियुक्तीसाठी राष्ट्रपती कोणाचा सल्ला घेतात? तर भारताचे सरन्यायाधीश आणि संबंधित राज्याचे राज्यपाल यांचा सल्ला घेतात. आणि राज्यघटनेतील कोणते कलम हे उच्च न्यायालयाशी संबंधित आहेत? तर कलम दोनशे चौदा ते दोनशे एकतीस हे उच्च न्यायालयाशी संबंधित आहेत. आणि उच्च न्यायालयातील न्यायमूर्तीचे सेवानिवृत्ती वय काय असं जर विचारलं तर यांचं सेवानिवृत्ती वय हे बासष्ट वर्षे इतकं आहे. बरं, या मणिपूर उच्च न्यायालयाची स्थापना कधी करण्यात आली? तर मणिपूर उच्च न्यायालयाची स्थापना दोन हजार तेरा मध्ये करण्यात आली. आता हा प्रश्न पहा, भारतातील पहिली जंगल सफारी विस्टाडोम ट्रेन कोठे सुरू करण्यात आली? तर आता भारतातील पहिली जंगल सफारी विस्टाडोम ट्रेन ही उत्तर प्रदेश या राज्यामध्ये सुरू करण्यात आली. ही जी ट्रेन आहे हे उत्तर प्रदेशातील दुधवा नॅशनल पार्क आणि कतरनिया घाट वन्यजीव अभयारण्य या दोन स्थानकादरम्यान धावणार आहे. हे एकूण अंतर एकशे सात किलोमीटरचं असून हे कापण्यासाठी या ट्रेनला चार तास पंचवीस मिनिट लागतील. आणि मित्रांनो, उत्तर प्रदेश सरकारने दुधवा नॅशनल पार्क, कतरनिया घाट व किशनपूर वन्यजीव अभयारण्य यांना एकत्रित करून वन डेस्टिनेशन थ्री फॉरेस्ट हा उपक्रम सुरू केला. आपल्याला असं विचारलं जाऊ शकतं की वन डेस्टिनेशन थ्री फॉरेस्ट हा उपक्रम कोणत्या राज्यानं सुरू केला?
तर हा उपक्रम उत्तर प्रदेश याच राज्यानं सुरू केला व हा उपक्रम उत्तर प्रदेशने दुधवा नॅशनल पार्क, कतर्निया घाट व किशनपूर वन्यजीव अभयारण्य यांना एकत्रित करत सुरू केला. उत्तर प्रदेश या राज्याविषयी हे सुद्धा लक्षात ठेवा, देशातील पहिल्या नदी डॉल्फिन गणना अहवालानुसार उत्तर प्रदेश या राज्यात सर्वाधिक डॉल्फिन्स आहेत व अलीकडेच उत्तर प्रदेश या राज्याने माँ की रसोई हा उपक्रम देखील सुरू केला आणि यंदाच्या साखर हंगामात उत्तर प्रदेश राज्य सर्वाधिक साखर उत्पादन करणारं राज्य ठरलं आहे. पुढील प्रश्न पहा, बावीस मे रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत किती पुनर्विकसित रेल्वे स्थानकांचे उद्घाटन केले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत एकूण एकशे तीन पुनर्विकसित रेल्वे स्थानकांचं उद्घाटन केलं. हे जे एकूण एकशे तीन रेल्वे स्थानक आहेत हे भारतातील अठरा राज्य व केंद्रशासित प्रदेशामधील शहाऐंशी जिल्ह्यामध्ये स्थित आहेत. व ही जी अमृत भारत स्टेशन योजना आहे ही जुन्या रेल्वे स्थानकांना पुनर्विकसित करण्यासाठी सुरू करण्यात आली असून या योजनेअंतर्गत दोन हजार एकवीस मध्ये गुजरातमधील गांधीनगर रेल्वे स्थानक हे सर्वप्रथम पुनर्विकसित करण्यात आलं होतं व फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये रेल्वे मंत्रालयाने अधिकृतपणे ही योजना सुरू केली. या योजनेचं उद्दिष्ट हे देशभरातील एक हजार दोनशे पंच्याहत्तरहून अधिक रेल्वे स्थानकांचं आधुनिकीकरण करणं हे आहे. मित्रांनो, येणाऱ्या एक्झाममध्ये या योजनेवर निश्चित एक प्रश्न विचारण्यात येईल, त्यासाठी सर्व माहिती नोट करून घ्या. आणि आता हा प्रश्न पहा, नुकत्याच प्रकाशित सोळाव्या सिंह गणनेनुसार गुजरातमध्ये किती आशियाई सिंह आहेत? तर नुकतीच आता सोळाव्या सिंह गणनेची आकडेवारी प्रकाशित करण्यात आली व या आकडेवारीनुसार गुजरातमध्ये आता आठशे एक्क्याण्णव सिंह आहेत. याआधी दोन हजार वीस साली गुजरात राज्यात सहाशे चौऱ्याहत्तर सिंह होते व यंदा त्यात बत्तीस टक्क्याने वाढ होऊन त्यांची संख्या आठशे एक्क्याण्णव इतकी झाली. या आठशे एक्क्याण्णव सिंहांमध्ये एकशे शहाण्णव नर, तीनशे तीस मादी, एकशे चाळीस उपप्रौढ आणि दोनशे पंचवीस बछडे आहेत. बरं, भारत सरकारने सिंहांच्या संरक्षणासाठी प्रोजेक्ट लायन कधी सुरू केला? तर दोन हजार वीस मध्ये या प्रोजेक्ट लायनची सुरुवात करण्यात आली. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, भारतीय वंशाचे राज मिश्रा इंग्लंडमधील कोणत्या शहराचे नगराध्यक्ष बनले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच भारतीय वंशाचे राज मिश्रा हे इंग्लंडमधील वेलिंगबरो या शहराचे नगराध्यक्ष बनले. मित्रांनो, राज मिश्रा हे उत्तर प्रदेशातील मिर्झापूरचे रहिवासी आहेत. ते इंग्लंडमध्ये सहा वर्षापूर्वीच शिक्षणासाठी गेले होते आणि आता इंग्लंडच्याच वेलिंगबरो या शहराचे ते नगराध्यक्ष देखील बनले आहेत. ते कोणत्या पक्षाचे उमेदवार आहेत? तर कन्झर्वेटिव्ह या पक्षाचे ते उमेदवार आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, कर्मरत्न अवॉर्ड दोन हजार पंचवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर आता दोन हजार पंचवीसचा कर्मरत्न पुरस्कार डॉक्टर रामचेत चौधरी यांना देण्यात आला. हे जे डॉक्टर रामचेत चौधरी आहेत हे एक भारतीय कृषी शास्त्रज्ञ असून त्यांनी कालानमक या पारंपरिक आणि उच्च दर्जाच्या सुगंधी भाताच्या जातीचे संशोधन आणि संवर्धन करण्याचं कार्य केलं आहे. याआधी त्यांना दोन हजार चोवीस साली पद्मश्री या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं व यंदा आता त्यांना कर्मरत्न हा पुरस्कार मिळाला आहे. याआधी सुद्धा काही महत्त्वाचे पुरस्कार देण्यात आले होते, ते सुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन अवॉर्ड दोन हजार पंचवीसने आर बी आयला सन्मानित करण्यात आलं. Hockey India Balbir Singh senior पुरस्काराने हरमनप्रीत सिंग, पहिल्या साहित्यभूषण पुरस्काराने Madhu Mangesh Karnik, wetland wise use श्रेणीमध्ये रामसर पुरस्कार doctor Jayashree Venkatesan, E Y entrepreneur of the year पुरस्कार नितीन कामत, तर प्रिट्झकर आर्किटेक्चर पुरस्कार दोन हजार पंचवीसने लिऊ जियाकुन यांना सन्मानित करण्यात आलं. पुढील प्रश्न, सायबर फसवणुकीला प्रतिबंध करण्यासाठी आर्थिक फसवणूक जोखीम निर्देशक कोणी सुरू केला? तर आता सायबर फसवणुकीला प्रतिबंध करण्यासाठी दूरसंचार विभागाद्वारे हा आर्थिक फसवणूक जोखीम निर्देशक सुरू करण्यात आला आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिवस आहे हा दरवर्षी बावीस मे रोजी साजरा केला जातो व हा दिवस पहिल्यांदा एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये साजरा करण्यात आला होता. तर harmony with nature and sustainable development अशी यावेळेस या दिनाची थीम आहे. एक्स्ट्रा माहितीमध्ये हे सुद्धा नोट करून घ्या, भारताने जैवविविधतेच्या सुरक्षिततेसाठी जैवविविधता कायदा दोन हजार दोन मध्ये लागू केला आहे आणि जैवविविधतेच्या संरक्षणासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर कार्टेजेना प्रोटोकॉल आणि नागोया प्रोटोकॉल करण्यात आले आहेत. हा जो कार्टेजेना प्रोटोकॉल आहे हा एकोणतीस जानेवारी दोन हजार मध्ये स्वीकारण्यात आला असून हा अकरा सप्टेंबर दोन हजार तीन पासून लागू करण्यात आला. तर नागोया प्रोटोकॉल हा एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार दहा मध्ये स्वीकारण्यात आला व बारा ऑक्टोबर दोन हजार चौदा पासून हा प्रोटोकॉल लागू करण्यात आला. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, सार्वजनिक आरोग्य समस्या म्हणून ट्रॅकोमाचे उच्चाटन केल्याबद्दल डब्ल्यू एच ओने कोणत्या देशाला सन्मानित केले? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच डब्ल्यू एच ओने आपल्या भारताला सन्मानित केला आहे. याआधी मागच्या वर्षीच डब्ल्यू एच ओने भारताला ट्रॅकोमा मुक्त देश म्हणून प्रमाणित केलं होतं व दक्षिण पूर्व आशियातील ट्रॅकोमा निर्मूलन करणारा भारत हा तिसरा देश आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, दोन हजार पंचवीसचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार कोणाला जाहीर झाला? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.